दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापूर शहरामध्ये असलेल्या ओंकार ज्वेलर्स फोडणारे सराईत गुन्हेगार आणि विधीसंघर्षित बालक यांच्याकडून सुमारे 1,72,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने शहर गुन्हे शाखेच्या पथकानं जप्त केले. गुन्हा दाखल झाल्यानंतर अवघ्या 24 तासामध्ये पोलिसांनी तपास पूर्ण करत त्या दोघांना पोलीस कोठडीत पाठवलंय. 9 जून रोजी सोलापूर शहरातील भवानी पेठ येथील ओंकार ज्वेलर्स दुकानाचे लोखंडी शटरचे कुलूप तोडून आत प्रवेश करून दुकानामध्ये असलेले चांदीचे तसंच सोन्याचे दागिने चोरून नेल्याप्रकरणी फिर्याद दाखल झाली होती. या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड आणि त्यांच्या तपास पथकास अज्ञात चोरट्यांबाबत माहिती मिळाली. ते चोरटे सोन्या चांदीचे दागिने घेऊन 2 नंबर बसस्थानक, शास्त्रीनगर, सोलापूर येथे थांबले असल्याची माहिती मिळताच त्या ठिकाणी सिद्धनाथ उर्फ ढेप्या गंगाधर बंडगर, वय 21, राहणार मड्डी वस्ती, भवानीपेठ, सोलापूर आणि एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, police sub inspector Mukesh Gaikwad, police अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, राहुल तोगे, आबाजी सावळे, संजय साळुंके, अजिंक्य माने, धीरज सातपुते, विठ्ठल यलमार, शिलावती काळे, सतीश काटे यांनी बजावली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.